नमस्कार मंडळी, सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे या एक तडफदार तरुण खासदार म्हणून सोशल मीडियावर नेहमी चर्चित असतात. त्या माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या ज्येष्ठ कन्या आहेत. प्रणितीताई शिंदे या नेहमी त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे तर कधी त्यांच्या धडाडीच्या नेतृत्वामुळे ओळखल्या जातात. त्यांना अनेकांनी सोलापूरची रणरागिणी ही पदवी देखील बहाल केली आहे. प्रणितीताई शिंदे यांचा जन्म सोलापूर येथे 9 डिसेंबर 1980 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव उज्ज्वलाताई शिंदे तर आजोबा संभाजीराव शिंदे. प्रणितीताई शिंदे या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सदस्य आहेत आणि सोलापूर शहर मतदारसंघातून त्या तीन वेळा निवडून आल्या असून महाराष्ट्र विधानसभेच्या त्या सदस्य देखील आहेत. 2021 पासून त्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा आहेत. त्यांचे पदवीचे शिक्षण मुंबई येथूनच पूर्ण झाले. प्रणितीताई शिंदे यांनी सामाजिक कार्यकर्त्याबरोबर जाईजुई या अशासकीय संस्थेत देखील त्या काम करतात. कामाच्या बाबतीत त्यांनी आपले वडील माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पावलावर पाऊल टाकले आहे. तर मंडळी, ही झाली प्रणिती शिंदे यांची राजकारणातील कारकीर्द. तर आज आपण त्यांच्या बहिणी कोण आहोत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना तीन मुली आहेत. मोठ्या मुलीचे नाव स्मृती शिंदे, दुसऱ्या मुलीचे नाव प्रीती शिंदे आणि धाकटी प्रणितीताई शिंदे. तर प्रणितीताई शिंदे यांच्या या दोन बहिणी आहेत. दोन्ही बहिणींचे लग्न झाले आहे. तसेच प्रणितीताई शिंदे अजून अविवाहित आहेत. स्मृती शिंदे यांच्या पतीचे नाव संजय पहाडिया आहे, तर प्रीती शिंदे यांच्या पतीचे नाव राज श्रॉफ आहे. हे दोन्ही सुशीलकुमार शिंदे यांचे जावई आहेत. सध्या सोशल मीडियावर प्रणितीताई शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाबद्दल बोलले जात आहे. तर मंडळी, तुम्हाला ही जोडी पाहण्यास आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.